नमस्कार मित्रांनो, शेती प्राणी मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहोत. त्यामध्ये बघा सहा टॉपच्या पहिल्या वेताच्या कालवडी गायी आहेत, सहा आहेत बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. आता याची डिटेल बघा मी तुम्हाला सांगतो. साधारण आठ ते पंधरा दिवस टाईम आहे व्यायला सगळ्यांना आणि दुधाची क्षमता साधारण वीस ते पंचवीस लिटर दुधाची क्षमता असणाऱ्या टॉपच्या गायी आहेत. या उपलब्ध आहेत पाटील डेअरी फार्म शिरढोण. मी मालकांचा मोबाईल नंबर पण देणार आहे, व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि तुम्ही कॉन्टॅक्ट करा मालकांना आणि सविस्तर माहिती घ्या. याच्या व्यतिरिक्त माहिती लागणारी मालकांचा मोबाईल नंबर आहे बघा पंच्याण्णव एकसष्ट सत्तावीस चौसष्ट एकाहत्तर. परत एकदा मोबाईल नंबर बघा पंच्याण्णव एकसष्ट सत्तावीस चौसष्ट एकाहत्तर हा मोबाईल नंबर आहे. फोन करा, अधिक माहिती घ्या. मित्रांनो, अशा प्रकारचे आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत असतात, आपण जाहिरात करतो गाई म्हशींची, तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडला तर लाईक करून ठेवा. धन्यवाद.